धुळे जिल्ह्यासह राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पालेभाज्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे धुळ्यातील कृषी उत्पन्न बाजारपेठेमध्ये पालेभाज्यांची आवक ही निम्म्यावरती आली आहे. त्यांच्या दरातही मोठी वाढ झाली आहे. त्यातच आता नुकताच पितृपक्षाला सुद्धा सुरुवात झाली आहे. त्यामुळे सुद्धा भाज्यांच्या दरामध्ये मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. मागील आठवड्यामध्ये दोनशे रुपयाला जाणाऱ्या टोमॅटोचे कॅरेट आता साडेतीनशे ते चारशे रुपयांवरती पोहोचलेत आणि कोथिंबीर ही पन्नास रुपये किलोवर जाऊन पोहोचली. तर गोलके दोडके ऐंशी रुपये किलो दरानं विक्री होत आहेत, अशी माहिती अडत दुकानदार हरीश माळी यांनी यावेळी दिली आहे.
दिवसापासून पित्तरपाटा सुरू झाल्यामुळे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्व भाजीपालाचा भाव हा वाढलेला आहे. तसेच पाऊस हा सतत पडत असल्यामुळे आवकही कमी झालेली आहे, त्याचाही परिणाम या ठिकाणी मार्केटवर झालेला आहे. त्याच्यामुळे आवक कमी झाल्यामुळे भाव वाढलेले आहे. तसेच पित्तरपाटा पाटाही सुरू झालेला आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोन ते तीन दिवसापूर्वी टमाट्याचे कॅरेट दीडशे दोनशे रुपये जात होतं, ते आता साडेतीनशे चारशे रुपये विकलं जात आहे. कोथिंबीर दहा आणि पंधरा रुपये किलो सुरू होती, ती आता पन्नास रुपयापर्यंत गेलेली आहे. गिलकं दोडकं हे तर आता डोळ्याला दिसेना असं झालेलं आहे. सत्तर ते ऐंशी रुपये किलो दर याच ठिकाणी गिलक्याला आणि दोडक्याला मिळतो आहे. फुलावर ती वीस पंचवीस रुपये किलो दोन तीन दिवसापूर्वी विकलं जात होतं, आता पित्तरपाटामुळे ते पंचावन्न आणि साठ रुपये किलो विकलं जात आहे. भेंडी, वांगे सर्वच भाव या ठिकाणी गगनाला भिडलेले आहे. आणि असंच पित्तरपाटा आता जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत भाजीपाल्याचे रेट अजून वाढण्याची दाट शक्यता आहे.